ही लातूरला पूर्वपदावर आणणं यासाठी आम्ही प्रयत्नशील असणार आहोत. महायुतीच्या किंबहुना प्रशासकाच्या काळामध्ये शेकडो कोटीच्या योजना मंजूर झाल्या. आमच्या सगळ्या उमेदवारांना याची कल्पना आहेच, पत्रकारांना देखील त्याचा अंदाज असावा की या ज्या योजना मंजूर झाल्या त्या मगाशी जे मी म्हणालो की कंत्राटदार डोळ्यासमोर ठेवून या योजना मंजूर करण्यात आलेल्या आहेत आणि म्हणूनच या सगळ्या ज्या योजना आहेत त्या खोळंबल्यात. लातूर शहर महानगरपालिकेमध्ये जेव्हा काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी सत्तेवर येईल तेव्हा या सगळ्या योजनाचा पुनरावलोकन निवडून आलेल्या नगरसेवकांना करावं लागेल, कारण हा जो कारभार या मागच्या काळामध्ये झाला हा अतिशय ढिसाळ आणि भ्रष्टाचारानं बरबटलेला आहे. रस्ते खोदून ठेवले, तिथे काही वाहिन्या अंतरल्या आणि त्याचं पुढं काय होतंय हा संशोधनाचा विषय आहे. आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी पाणी पुरवठ्याची योजना मंजूर केली. धनेगावहून जी पाईपलाईन लातूरला विकसित झाली आणि त्यानंतर खूप टीका टिप्पणी झाली, काँग्रेसनं काय केलं, भाजपनं काय केलं. काँग्रेसकडे जेव्हा संधी होती तेव्हा काँग्रेसनं काय केलं हे आम्ही लोकांपुढे मांडलेलं आहे. भारतीय जनता पक्षाला जेव्हा संधी होती तेव्हा भारतीय जनता पक्षानं काय केलं याची उत्तरं आता त्यांना द्यायची आहेत.
म्हणजे तुम्हाला सांगायला हरकत नाही की काँग्रेसनं जी काही पाणी पुरवठा योजना त्या काळामध्ये साकारली, चार आठ दिवसाला तरी पाणी पुरवठा होत असत. पण त्याच्या पुढे जाऊन भारतीय जनता पक्षानं करायचं ठरवलं, पण त्यात त्याच्यानंतर काही फार सुधारणा झाल्याचं काही चित्र आपल्याला पाहायला मिळतं असं नव्हे. मलनिसारणाचा प्रकल्प तोही त्यांना पूर्ण करता आलेला नाही. पथदिवे अनेक ठिकाणी जे बंद पडलेले पथदिवे आहेत ते सुद्धा त्यांना दुरुस्त करता आलेले नाहीत. कचरा व्यवस्थापन तिथेही खूप काम करण्याची आवश्यकता आहे. वाहतूक, वर्दळ, आरोग्य, पर्यावरण, म्हणजे अगदी लातूरचं एअर क्वालिटी इंडेक्स काय आहे याच्याकडेही आपल्याला लक्ष द्यावं लागेल. कायदा आणि सुव्यवस्था, रस्त्यावर अपघात होत आहेत, निष्पाप नागरिक मृत्युमुखी पडतायत, गतिरोधक जिथं विकसित करावेत असं अनेक नागरिकांनी अनेक वेळा सांगितलं, तरीही दप्तर दिरंगाईमुळं तिथं काही पावलं उचलली जात नाही. लातूरमध्ये एखादा बांधकाम परवाना एखाद्याला हवा असेल तर पैसे मोजल्याशिवाय तो बांधकाम परवाना त्याला मिळत नाही. एखादी ना हरकत हवी असेल तर ती सुद्धा मिळवण्यासाठी पैसे मोजावे लागतात.
अशी ही परिस्थिती लातूरमध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे. बर्थ सर्टिफिकेट म्हणजे जन्म प्रमाणपत्र. मला एकाने सांगितलं की म्हणजे मूल जन्माला येण्यास एवढा खर्च लागत नाही, कारण साधारणतः सरकार, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, त्याला ती मदत मिळते. त्याच्यापेक्षा अधिक खर्च जन्म प्रमाणपत्र मिळवण्यासाठी लागतोय. अशी परिस्थिती नव्हती लातूरमध्ये. आणि मग हे सगळं आम्हाला बदलायचं आहे. आणि मग लातूरचे फक्त लचके तोडायचे हाच दृष्टिकोन सत्ताधाऱ्यांनी बाळगला आहे. काहीही घेणं देणं नाही. केंद्राकडनं राज्याकडनं निधी आणून आणि मग सारे निधीचे मालक झाले. मी निधी आणला, तू निधी आणला, यांनी निधी आणला, आणि मग तो आलेला निधी त्याचे मालक आणि त्याचे वाटेकरी, हे सगळं थांबवण्याची वेळ आता आलेली आहे. आणि खरं म्हणजे काँग्रेस वंचित बहुजन आघाडीनं जे उमेदवार दिलेले आहेत ते सगळे कामाचे माणसं आहेत. सतत सामान्य माणसाशी संपर्कात असलेले उमेदवार आम्ही दिलेले आहेत. महायुतीमध्ये युती व्हावी म्हणून खूप वाटाघाटी झाली, पण एकंदरीत तुम्ही पाहिलं असेल, मीही पाहत होतो की काँग्रेसच्या मताचं विभाजन कसं होईल हाच दृष्टिकोन त्यांच्या डोक्यामध्ये सुरुवातीपासून राहिला.
काँग्रेसला कसं अडवता येईल, काँग्रेसला कसं थांबवता येईल. सामान्य माणसाचा विकास हे त्यांच्या डोळ्यासमोर कधीच नव्हतं. आणि मग एक होड होती, काँग्रेसचे कोण गळाला लागतात. गेल्याही वेळेला असंच झालं, याही वेळेला तसंच झालं. आणि म्हणून आम्ही सुद्धा सगळ्यांनी ठरवलं की आता जो थांबणारच नाही त्याला थांबवण्यामध्ये वेळ कुठं घालवा. ज्यांनी विचाराशी फारकत केली आहे त्याच्याशी काय विचार विनिमय करायचा. आणि म्हणून मला असं वाटतं की जे अलीकडे काँग्रेसला सोडून गेले, कदाचित सत्तेच्या जवळपास आपल्याला कसं जाता येईल हा विचार त्यांच्या डोक्यामध्ये असावा आणि म्हणूनच ते गेले असावेत असं माझं मत आहे. आम्ही आमची वैचारिक लढाई लढतोय. आम्ही लातूरकरांच्या प्रश्नांबाबत गांभीर्यानं, तत्परतेनं कार्य करण्यास संदर्भाने नेहमीच पुढाकार घेतलेला आहे. आणि मला आपल्याला एक सांगावंसं वाटतं की जे करायचं ते प्रामाणिकपणे करायचं.
आजही लातूरमध्ये डॉक्टर शिवाजी काळगे असतील, मी असेन, आता ही संवैधानिक पदं दोनच आहेत तशी, कारण नगरसेवकांना अजून निवडून यायचं आहे. म्हणजे लातूर शहरापुरतं मी बोलतोय. लातूर शहरामध्ये इथले आमदार आणि इथले खासदार जे म्हणून आम्हाला करता येतं तो करण्याचा सातत्यानं प्रयत्न आमचा सुरुवातीपासून प्रामाणिकपणे राहिलेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या गेल्या अनेक वर्ष होऊ शकलेल्या नाहीत त्या आता होऊ घातलेल्या आहेत आणि आम्ही सारेच अतिशय आत्मविश्वासाने, जिद्दीने या निवडणुकीमध्ये एकसंघपणे काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी हे उतरलेले आहोत. आणि मी आपल्याला विश्वास देऊ इच्छितो, जे उमेदवार आम्ही दिलेले आहेत, खरं म्हणजे त्यांचा आपला आज परिचय व्हावा हा हेतू मुख्यत्वे या पत्रकार परिषदेचा आहे.